नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 24 ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर येथे अवकालेले 380 क्विंटल जास्तीत दर 4165 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे अवकालेले 41 क्विंटल जास्तीत दर 4051 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3936 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पाटोदा बीड येथे अवकालेले 10 क्विंटल जास्तीत दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नायगाव येथे अवकालेले 110 क्विंटल जास्तीत दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पैठण येथे अवकालेले 24 क्विंटल जास्तीत दर 3951 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती परतूर जालना येथे अवकालेले 365 क्विंटल जास्तीत दर 4224 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.